Hi guys, welcome to my new vlog. तर आजचा वाजले संध्याकाळचे 6. सनसेट बघा, सूर्य मावळत झालेला आहे. तर हा माझा दुसरा ब्लॉग आहे त्या चॅनलवर माझे, तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर आपल्याला लवकरात लवकर 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहे. तर तुम्हाला आमच्या शेत दाखवतो. तर ही आहे मका, तुम्हाला खाली घेऊन जातो खालच्या शेतात. खाली आहे गहू आहे तिकडे, आणि इकडे कांद्याचा शेत आहे एवढे, आणि आंब्याचं झाड आहे. तर गाईज, हे बघा कसलं भारी वातावरण झालं आज इव्हिनिंग. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊ घरी. तर तुम्हाला आमचं घर पण दाखवतो. तिकडं आमचा लिंबोनीचा बाग आहे.